या ठिकाणी अविनाश निगडे साहेबांनी जे आज एक दिवसीय उपोषण चालू केले गुंजवणीच्या पाण्यासाठी आणि या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रसादजी सोनवणे या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचंही या ठिकाणी वेध मनामनाच्या या चॅनलतर्फे त्यांचं या ठिकाणी मनोगत आपण या ठिकाणी त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करतायत.
आज या ठिकाणी आमचे मित्र अविनाशजी निगडे साहेब यांनी राख धरणामध्ये आज पावसाळा संपत आला तरी एक पाण्याचा थेंबही नाही. गेले गेले वर्षी पाणी पाणी नव्हतं आणि ह्या वर्षीही पाणी नाही. सलग दुसरं वर्ष आहे धरणामध्ये पाणी नाही आणि सगळं संपूर्ण पावसाळा संपत आला तरी इथं पाण्याचा तपास नाही. आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये वड्यांना नाल्यांना पाणी वाहतं आहे आणि आमचं गाव, मी प्रॉपर राख गावचाच रहिवासी आहे. अतिशय खडतर परिस्थिती शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली आहे. आता थोडासा पाऊस झाल्यामुळे थोडीफार हिरवाई इथं त्या शेतामध्ये दिसते. नंतर अजून 1-2 महिन्यांनी या ठिकाणी जनावरांना किंवा माणसांना सुद्धा प्यायला पाणी उरणार नाही. तर जे काही शासनामार्फत जे मंजूर झालेले प्रकल्प आहेत, गुंजवणी असेल किंवा पुरंदर उपसाचा विषय असेल, कुठून तरी ह्या धरणामध्ये पाणी आलं पाहिजे. आणि ह्या धरणावर केवळ राखच नाही तर खालची धरणाच्या खाली कर्नलवाडी, रणवरेवाडी, गुळुंचे ह्या मधल्या वाड्या वस्त्या ही सर्व गावं किमान जवळपास 4-5 हजार एकर क्षेत्र या लाभक्षेत्रामध्ये येतं. तरी हे जे काही शासनाचे कुठंतरी हे प्रकल्प कुठल्या लाल फितीत अडकलेत, कुठं कशात अडकलेत, हे तातडीनं प्रकल्प कार्यान्वित होऊन ह्या धरणामध्ये किमान ह्या वर्षी तरी पाणी यावं, ह्या वर्ष अखेरपर्यंत तरी या धरणामध्ये पाणी यावं, एवढीच शासनाला माझी हात जोडून विनंती आहे.
एक सामाजिक कार्यकर्ते प्रसादजी सोनवणेंनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी PDC बँकेचे चेअरमन दुर्गाडे सरांनी फोनवरून या ठिकाणी सांगितलं की माझ्याही त्या ठिकाणच्या वाल्ल्याच्या 12 वाड्या आणि हा राखाचा परिसर माझ्या ह्याच्यातच येतो, त्याच्यामुळं मी या ठिकाणी येऊन समक्ष भेटून आपल्या भावना वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवतो. तर सर्वच त्या ठिकाणी प्रशासनातले अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन या विभागाने आजपर्यंत अनेक नेते तालुक्याला दिलेले आहेत, परंतु तरी या ठिकाणी जो हा अन्याय यांच्या परिसरामध्ये होतोय तो अन्याय आपण दूर करण्यासाठी प्रयत्न करू अशी भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या. धन्यवाद.